मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, काल भव्य असं लिंब, मौजे लिंब, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgada sharyat मैदान पार पडलं. सुंदर अशा पद्धतीचं मैदान मित्रांनो पार पडलं आणि या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर हा मित्रांनो गुलालाचा आणि फायनलचा मानकरी मित्रांनो ठरलेला होता. फायनलला मित्रांनो थोडासा अंधार झाला, त्यात गाडी सुटतानाही लेट सुटली, काही अडचणी झाल्या, गाड्या बऱ्याच मित्रांनो लॉबी टच देण्यात आल्या. जवळपास 6 गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस मित्रांनो या मैदानामध्ये देण्यात आलं. जवळपास 5 ते 6 गाड्या लॉबी झाल्यामुळे मित्रांनो त्या 6 गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस मित्रांनो कालच्या मैदानामध्ये देण्यात आलेलं होतं. नवीन वर्षाची सुरुवातच आपल्याला माहीत असेल, प्रथम क्रमांक करून आपल्या बकासूरनं या नवीन वर्षाची सुरुवात केली होती आणि हा दुसरा त्याचा सलग मित्रांनो या वर्षातील गुलाल आहे. आणि मित्रांनो आता उद्या होणाऱ्या कराड वडगाव येथील मैदानामध्ये मित्रांनो बकासुर आपला तुम्हाला 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. आणि काल मित्रांनो आपण लिंब मैदानामध्ये होतो, त्या ठिकाणी मित्रांनो आपण चर्चा देखील केली होती की बकासुर हा मित्रांनो आज मुक्कामी थांबण्याच्या ह्यानेच येणार आहे, कारण बकासूरला पुण्यापासून इथपर्यंत यायचं म्हटल्यानं प्रवास मित्रांनो 150-200 किलोमीटरचा करावा लागतो. त्याच्यामुळे मित्रांनो काल झालेल्या मैदानानंतर बकासुर हा कराडमध्येच मुक्कामासाठी मित्रांनो गेलेला आहे, त्या ठिकाणी मुक्कामासाठी असणार आहे. आणि उद्या तुम्हाला आजच्या दिवस पूर्ण आराम करून उद्या मित्रांनो बकासुर तुम्हाला त्या कराड येथील वडगाव मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो चर्चा जी चालू होती की रुस्तम हिंद केसरी जोडी म्हणजे बकासुर आणि महिब्या, मित्रांनो आपण काल देखील याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये जवळपास 90-99% तरी मित्रांनो बकासुर आणि महिब्या ही रुस्तम हिंद केसरी A1 जोडी तुम्हाला उद्या होणाऱ्या या कराड वडगाव मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. अशा पद्धतीचे अपडेट आपल्याला मित्रांनो काल देखील मिळाले आहे. परंतु मित्रांनो हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, याच्यामध्ये कधीही कोणतेही निर्णय मित्रांनो घेतले जातात किंवा निर्णय बदलू देखील शकतात. परंतु एवढी तरी मित्रांनो तुम्हाला आपण अपडेट देऊ शकतो की जवळपास 90-99% तरी असं कळालेलं आहे की बकासुर आणि महिब्या ही एक रुस्तम हिंद केसरीची टॉपची जोडी तुम्हाला उद्या या वडगाव कराड मैदानामध्ये नक्कीच मित्रांनो पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो याबाबत जे काही आपल्याला नवीन अपडेट आपल्यापर्यंत मिळेल किंवा पोहोचत राहील ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवले जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.